नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मिनी ब्लॉगमध्ये माझ्या. आज मी चाललेले आहे येसूर करण्यासाठी. तुमच्या सगळ्यांच्या सांगण्याप्रमाणे की तुम्ही सांगितलं होतं ना, सजेस्ट केलं होतं की लालबागला चांगला येसूर मिळतो, त्यामुळे म्हटलं चला मग येसूर करायला जाऊया. कारण पावसाळा सुरू आता झाला आहे, म्हटलं आता परत जून महिना यायच्या आधी आपला येसूर तयार असावा. कारण गेल्या वर्षी कसं मी गावाला केला होता, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की गेल्या वर्षी पूर्ण मी सगळा जो येसूर होता तो गावी केला होता. पण जर कुणाला गावी करण्यासाठी जाण्यासाठी पर्याय नसेल किंवा गावाला घर नसेल तर अशा लोकांना मुंबईत हा चांगला पर्याय तुमच्यामुळे कळाला मला की लालबागला की येसूर बनवतात. तर चला तर मग आता आम्ही निघालो आहे आता येसूर करण्यासाठी. 11 वाजलेत, आम्ही म्हटलं लवकर जाऊया. आता तिकडे काय प्रोसेस आहे, कसं आहे ते आता तिथे गेल्यानंतरच कळेल, कारण मी पहिल्यांदाच येसूर मुंबईत बनवते, त्यामुळे मला पण माहीत नाही आहे. आता लालबागला तुम्ही सजेस्ट केलं आहे त्यामुळे मी तिकडे चालले आणि मी पण ऐकलं की लालबागला छान येसूर बनवतात, त्यामुळे आम्ही तयार झालो आहे. मनस्वी?
हां.
मनस्वीला पण त्यानिमित्ताने फिरणं होईल. चला तर मग आम्हाला आता विरारवरून जायचं होतं लालबागला. लालबाग म्हटलं की माझी खूप जुनी आठवण आहे बरं का. ती आठवण म्हणजे माझ्या वडिलांची, कारण लालबागला मुरारजी मिल आहे की नाही, त्या मुरारजी मिलमध्ये आमचे वडील कामाला होते. लोअर परेलवरूनच जायचे ते पण लालबागला कामाला होते मुरारजी मिलमध्ये. आता आम्ही इथे विरारवरून गेलो आहोत, आधी स्कूटीने गेलो स्टेशनपर्यंत आणि मग स्टेशनला पार्किंग केल्यानंतर, आणि आम्ही शक्यतो रविवारीच निघालो, कारण बघा पार्किंग पण मोकळं आहे, म्हणजे कोण जास्त सुट्टी असल्यामुळे ऑफिसची माणसंही रजेवर, म्हणजे सुट्टी असल्यामुळे गर्दी नसते, त्यामुळे आम्ही दुपारचं निघालो, 11च्या नंतर निघालो. आणि छानपैकी इथं ह्या रस्त्याला बघा व्ह्यूज खूप छान आहे फोटो काढण्यासाठी, दुतर्फा झाड आहेत. आणि मग आम्ही रेल्वेने जाण्यासाठी तिकीट काढलं दादरचं आणि दादरवरून आम्हाला जायचं होतं लोअर परेलला स्लो ट्रेनने. मग दादरची ट्रेन पकडल्यानंतर थोडीफार गर्दी कमी होती, विरारवरून शक्यतो कमी असते. आणि मग तिथून आम्ही उतरलो दादरला उतरलो. आणि दादरला तुम्हाला तर माहीतच आहे किती गर्दी असते, दादरला मरणाची गर्दी, बापरे. रविवारी होता तरी गर्दी बघा किती, ब्रिज भरलेला होता नुसता. आणि मग तिथून मग आम्ही स्लो ट्रेन पकडली, तरी आम्ही ह्या गर्दीत आनंद घेत होतो दोघीजणी. मग छानपैकी लोअर परेलला आलं की छान अशी आठवण ताजी झाली वडिलांची. लोअर परेल ईस्टला आम्ही उतरलो बरं का, आणि ईस्टवरून हा असा मोठा ब्रिज दिसतो बघा, आणि इथून जायचं होतं. आणि आम्हाला काय माहीत नव्हतं बरं का, आमच्या दोघांनासुद्धा माहीत नव्हतं. तर आम्ही लालबाग फक्त गणपती बसतो ते माहीत होतं आम्हाला लालबागला, त्यामुळे आम्ही चालता चालता आम्ही विचार करत होतो कोणाला तरी विचारायला. शेवटी एक काका इथे दिसले, मग त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा पुढे जा, असं असं जा. आणि पुढे गेल्यानंतर शक्यतो आमचं इथं कसे झाले माहिती आहे, आम्हाला सुरुवातीला माहीतच नसल्यामुळे 5 मिनिटावर आहे, 5 मिनिटावर आहे असं सांगत सांगत आम्ही शेवटी फायनली दुकानाकडे पोचलो. खूप ऊन होतं, खूप घामाघूम झालं. आणि नंतर इथे आल्यानंतर सुरुवातीला असं तुम्हाला विचारतात कुठली मिरची पाहिजे, कशी मिरची पाहिजे, जास्त तिखट पाहिजे का, मीडियम पाहिजे का. हे इथे सगळ्या प्रकारच्या ऑल इन वन सगळं होतं इथं. आणि गर्दी मात्र भरपूर होती बरं का, संडे असल्यामुळे जास्तच गर्दी होती. मग सगळ्या आम्ही मिरच्या सांगितल्या की मला काय काय पाहिजे होतं. मला असं 1 किलोचीच करायची होती. आणि तिथे ते दादा बसलेले असतात की नाही, तिथे सगळी लिस्ट काढून देतात. लिस्ट काढल्यानंतर आपल्याला इथे लाईन लावावं लागते. लाईन लावल्यानंतर ते आपल्या आपल्या मिरच्या आपल्या आपल्या हिशोबाने जर लिस्ट त्यांच्याकडे दिली जाते आपल्या नावाची, जे पण आपलं असणार ते मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आणि मस्तपैकी इथं मग मिरच्या वगैरे आपल्या वजनाप्रमाणे ते लोक देतात. जेवढं ज्या ज्याप्रमाणे वजन दिले, जे आपण सांगितले त्याप्रमाणेच लोक देतात. मिरच्या दिल्यानंतर मग आपली पाटी तिकडे बाहेर ठेवली जाते नावासकट. म्हणजे जसं तुम्ही दवाखान्यात बघितलं असेल पेशंटची कशी नावाची पाटी असते, सगळं असतं, त्याप्रमाणेच एकंदरीत इथं प्रत्येक व्यक्तीचं नाव असतं त्या पाटीवर. म्हणजे पाटीमध्ये बघा अशा चिठ्ठ्या ठेवल्या जातात, ज्याचे जी मिरची आहे त्यानुसार. त्यामुळे गडबड होण्याची गरजच नाही आहे, कारण प्रत्येक नावानुसार बघा माझं नाव दिसते का तुम्हाला? बघा मम्मादेवी सुळे लिहिलेलं आहे. आणि नंतर मग इथे खडे मसाले, म्हणजे जे काही खडे मसाले आपल्या मसाल्यात टाकायचा आहे मिरचीमध्ये, मिरचीचं ठेवल्यानंतर मग मसाल्यासाठी सुद्धा लाईन असते इथे. मसाल्यासाठी सुद्धा एका पाठोपाठ उभं राहायचं आणि मग आपल्या नावाप्रमाणे आपल्याला जे जे मसाले किती 1 किलोचा करताय, 2 किलो करताय, 10 किलो करताय, त्याप्रमाणे ते मसाले वजनाप्रमाणे देतात, आपल्या समोरच देतात. आणि प्रत्येकाची पाटी लावली जाते. म्हणजे असं कोणी मध्ये घुसत नाही किंवा काही नाही, स्टेप बाय स्टेप सगळी कामं होतात. इथे बघा आता माझं मसाला भरणं, मसालेसुद्धा एकदम चांगले फ्रेश, एकदम आपल्या समोरच दिसते. आपण समोर उभं राहायच लागते आपल्याला, कारण आपल्या नावाची पाटी असते. बघा हे झाले खडे मसाले. माझा एक किलोचा करायचा होता, पण मसाल्यासकट सगळं 2.5 किलो झालं. आणि इथे धनाजिरा पावडरसुद्धा मी काढून घेतली, हळदसुद्धा 1 किलोची केलेली आहे मी, आणि रंगाचीसुद्धा मी घेतली बरं का, शेवटी रंगाची दिलेली आहे. बघा अशा पद्धतीने लाईनीने लावले जातात पाट्या. आणि हे आहे चव्हाण ब्रदर्स यांचं दुकान शेवटी एकदम. आणि मग सगळं आम्ही सामान वगैरे दिल्यानंतर सगळं मग झाल्यानंतर इथे मसाले कुटायला घेतले. त्यामुळे टेन्शन नाही इथं तुम्हाला मसाला जर करायचा असेल ना एकदम बिंदास, काहीच असं हे नाही हे नाही, फक्त 4-5 तासाची तयारी आणि तिथे थांबण्याची तयारी असावी. आता 4-5 तास कुठं थांबायचं म्हणून आम्ही चिवडा गल्लीतनं निघालो. आणि ते माझगर हे जे हॉटेल आहे, हॉटेल तिथे वेटिंग असतं. सुरुवातीला मला कळलंच नाही ते वेटिंग काय आहे. नंतर कळलं की या हॉटेलमध्ये वेटिंग असतं. आणि हे हॉटेल म्हणताच येणार नाही, पारंपरिक असं घरच होतं. आणि मनस्वीला तर ते लाकडाचे जे खिडक्या होत्या त्या खरोखरच वाटत होत्या, या उघडून बघणार होती त्या लाकडाच्या खिडक्या. त्यामुळे तुम्ही तिथे मसाले करायला थांबलात ना, सगळं दिलं ना एकदम म्हणजे करायला तुम्ही, की इथे येऊन तुम्ही, कारण जेवणाची तशी घरून जेवून आलेलो, पण संध्याकाळची आपलं आम्हाला 5 वाजले होते. मग 5 वाजता आम्ही इथे जेवण करायला गेलो, कारण आम्हाला माहीत होतं रात्री 11 वाजतील, 12 पण वाजतील. त्यामुळे इथे जेवण करून घेतलं, कारण तिथे जास्त बसायला जागा नाही, आपल्याला इकडे तिकडेच फिरावं लागतं, त्यामुळे अशी सोय नाही आहे. पण ही सोय चांगली आहे ह्या हॉटेलची, त्यामुळे तुम्ही इथे येऊ शकता. आणि मग संध्याकाळी 7:30च्या नंतर आम्ही निघालो आणि तेव्हा आम्हाला कळलं की चिवडा गल्लीतून थेट डायरेक्ट चव्हाण ब्रदर्सचं दुकान येते. आणि इथे सगळी दुकानं, सगळी जिथे तिथे डंकाचे आवाज, सगळीकडे मसाले, मसाल्यांचा सुगंध घमघमाट सुटलेला होता बरं का. आणि सगळे अशी रांगेने बसलेली होती वाट बघत की आपला नंबर कधी येतो आणि आपल्या मिरच्या कधी होत्यात. त्याप्रमाणे मी पण बसली होती इथं आणि इथं चाललं होतं अजून.
फायनली माझं मिरची इसूर सगळं तयार झालं आणि आम्ही एकदाच घेतलं. आणि तिकडचे मालकसुद्धा खूप चांगले आहेत बरं का, स्वभावाने छानपैकी माहिती सांगतात सगळं. सकाळी 11 वाजता निघालो होतो आणि रात्रीचे आता 11:30 वाजलेत, म्हणजे किती वेळ झाला बघा. सकाळी 11 ते रात्री 11. आणि तुम्हाला जरी जायचं असलं ना तर तुम्ही सकाळी लवकर जावा, म्हणजे लवकर घरी परत याल. आणि जवळ असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. विरारवरून जायचं म्हटलं की खूप लागतो उशीर. आणि मुळात मेन म्हणजे आम्हाला ते शोधण्यातच जास्त वेळ गेला. तुम्ही कधीही गेलात ना तिकडे लालबागला तर सरळ सरळ स्टेशनपासून चिवडा गल्लीच बोलायचं, कारण चिवडा गल्लीची इथं उतरलं ना की सरळ रस्ता त्या दुकानापाशीच येतो. आम्ही काय केलं, विचारत विचारत गेलो आणि चिवडा गल्लीच्या पण पुढे गेलो, परत रिटर्न तिथनं आलो आणि मग चिवडा गल्ली आम्हाला दिसली आणि मग आम्ही गेलो. ते शोधण्यातच आम्हाला जास्त वेळ झाला, त्यामुळे खूप वेळ. आणि तिथे नंबर एवढे असतात, एवढी गर्दी असते, बापरे भरपूर गर्दी असते तिथे. आणि असे लाईन लावून बसलेले असतात. पण मसाला एकदम छान आपल्यासमोर देतात, परत वजनी मापाने व्यवस्थित आपल्यासमोर वजन करून देतात. प्रत्येक मसाला स्टेप बाय स्टेप करण्याची पद्धत खूप चांगली, प्रोसिजर खूप चांगली तिकडची. फक्त आपल्याला एवढंच की लवकर जायचं जर लांब राहत असेल तर. नाहीतर मग त्यांनी एक जाता जाता आम्हाला असं सांगितलं, मी म्हटलं बाबा खूप उशीर होतोय म्हटलं, तर त्यांनी मला सांगितलं की जर तुम्ही येणार असाल ना तर आधीच आम्हाला सांगून ठेवायचं की तुम्हाला किती मिरची पाहिजे, काय पाहिजे, किती किलोची पाहिजे आणि किती मसाला पाहिजे, त्यासाठी काय काय पाहिजे, ते सगळं फोनवर देऊन ठेवायचं. म्हणजे आम्ही आधीच काढून ठेवू आणि म्हणजे ते डंकात कुटायला स्टार्ट करू आणि मग तुम्हाला एक टाईम देणार आणि त्या टायमामध्ये फक्त तुम्ही येऊन तुमचा मसाला घेऊन जायचा, म्हणजे तुम्हाला असं थांबण्याची वेळ येणार नाही. कारण तिथे जर आपण गेलो ना तर 4-5 तास थांबण्याची तयारी ठेवावी लागते. मग आपल्याला तिथे थोडीफार बसायला जागा असते, नाहीतर मग इकडे जा तिकडे जा, 4 ते 5 तास आपल्याला तिथे घालवावेच लागतात, तरच आपल्याला तो मसाला तयार भेटतो. जर आपण उशिरा गेलो तर. उशिरा जावा किंवा लवकर जावा, 2 ते 4 तासाची तयारी ठेवावीच लागते, तरच तो मसाला आपल्याला मिळतो. लगेच ताबडतोब मिळत नाही, एका तासात तुम्हाला मिळणारच नाही मसाला. आणि शनिवार रविवार तर जास्त गर्दी असते. आम्ही रविवारी का गेलो, कारण विरारला खूप गर्दी असते, त्यामुळे आम्ही रविवार ठरवून गेलो. पण ते म्हणाले की शनिवारी आणि रविवार भरपूर गर्दी असते आणि रेग्युलर डेमध्ये गर्दी नसते. आणि आता उन्हाळा असल्यामुळे, शेवटचा मे महिना असल्यामुळे जास्तच गर्दी असते. आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता पुढच्या वर्षी याल ना तेव्हा फेब्रुवारी मार्चमध्येच या, म्हणजे तेव्हा जास्त गर्दी नसते. पण इथे पावसाळा सुरू व्हायला सुरुवात झाली की त्याच्या आधी खूप सीझन भरपूर असतो, म्हणजे करण्याचा गर्दी खूप असते. तर अशा प्रकारे आमचा झालेला आहे. मनस्वी पण थकली आहे. आता नेक्स्ट टाइम आम्ही ठरवले की आम्ही जाणार नाही, मनस्वीच्या पप्पालाच पाठवायचं, कारण जी पावती आहे की नाही त्यांनी लिहून दिलेली, कारण तोच मसाला आम्हाला परत पुढच्या वर्षी लागणार आहे, त्यामुळे ती पावती मी जपून ठेवणार आहे आणि तीच मसाला पुन्हा त्यांना करायला देणार आहे.
खान ब्रदर्स यांचं दुकान नंबर 5 आहे बरं का, म्हणजे शेवटचंच. त्याच दुकानात त्यांचं सगळं केलं आहे मी पण. आणि तुम्हाला जरी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. खूप छान प्रोसेस आहे आणि मला तर खूप आवडली. आता मसाला बघूया कसा आहे. मस्तपैकी एक झणझणीत कालवण करते आणि त्याच्यात ते तिखट टाकून बघते, म्हणजे कसं चवला झाले ते पण कळेल आपल्याला. चांगला झाला, सगळं केलं. आता झोप पण यायला लागली. 11:30 वाजता आलो लोअर लालबागवरून आणि रात्रीचे 11:30 वाजले. शेवटी काम झालं बरं का. पण आता काय काय आणलं आहे आणि किती आणले मी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.
bye.
मला कोणाला जायचं असेल तर हे कार्ड दिले, ह्याच्यावरती सगळं आहे बघा, तुम्ही बघू शकता आणि कॉल करू शकता.